नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून कोरेगावच्या वाहतूक व्यवस्थेला लागणार शिस्त नामदार महेश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत घेण्यात आले अनेक निर्णय कोरेगाव शहरातील ऊस वाहतुकीमुळे आणि महामार्गाच्या दुर्लक्षामुळे होत असलेले वाढते अपघात आणि वाहतूक कोंडी रोखण्यासाठी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी पुढाकार घेतला आहे मंगळवारी दुपारी दोन वाजता सातारा येथे झालेल्या विशेष बैठकीत कोरेगाव शहरातील वाहतूक व्यवस्थेत बदल करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला पोलिसांच्या शहर वाहतूक नियंत्रण शाखेसाठी नव्याने दहा कर्मचारी नेमले जाणार असून एक क्रेन देखील तैनात करण्यात येणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून कोरेगाव शहरातील वाहतूक व्यवस्थेत आता बदल झाल्याचे पाहायला मिळणार आहे कोरेगाव शहरातील वाढते अपघात रोखण्याबरोबरच वाहतूक कोंडीतून मार्ग काढण्यासाठी कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या येथील कार्यालयात आमदार महेश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सर्वच प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते दे। त्यावेळी प्रत्येक विभागाची मते जाणून घेण्यात आली त्यानंतर वाहतूक व्यवस्थेत बदल करण्याबाबत एकमताने निर्णय घेण्यात आला सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावरील आझाद चौक बस थांबता शासकीय विश्रामगृहासमोर समोर स्थलांतरित केला जाणार आहे त्याचबरोबर आर एम देसाई पेट्रोल पंपा शेजारी असलेला बस थांबा आता था, वन विभाग कार्यालयाने एकंबे जकात नाका के केला जाणार आहे एस टी बसेसचे थांबे बदलल्यामुळे वाहतूक कोंडीवरील मोठा ताण कमी होणार आहे साखर कारखानदारांच्या प्रतिनिधींनी बैठकीत महत्वपूर्ण चर्चेत भाग घेतला कारखान्याच्या आणि ऊस वाहतुकीच्या अडचणीबाबत त्यांनी मत व्यक्त केले जळगाव तळवळे संमत कोरेगाव येथून होणारी ऊस वाहतूक आता कुमटे मार्गे केली जाणार आहे जळगाव रस्त्यातून येणारी जाणारी जाणारी ऊसाची भरलेली आणि रिकामी वाणे डेरी हिरे वस्ती कॉर्नर लमान वस्ती कुमटे कुमटे फाटा ते सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गाने वाहतूक करतील तलवळे समत कोरे गाव बाजून येणारे आणि जाणारे ऊसाची भरलेली आणि रिकामी वाने लमान वस्ती कुमटे मार्गे कुमटे फाटा सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गाने वाहतूक करतील असे या बैठकीत निश्चित करण्यात आले बैठकीत जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे द मॉडर्न एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष किशोर वाचल कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत रूप राजाभाऊ बरगे उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे मजी उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे मजी नगर सेवक महेश राव बर्गे, सचिन भैया बर्गे नगर सेवक परशुराम बर्गे प्रांत अधिकारी अभिजीत नाईक उप विभागीय पुलिस अधिकारी सोनाली कदम तहसीलदार डॉक्टर संगमेश कोड़े पोलिस निरीक्षक खनश्याम बल्लाल सार्वजनिक बांधकाम विभाग के उप अभियंता डी ए पाटिल महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडा चागार व्यवस्थापिका नीता जगताप वाहतूक निरीक्षक धीरज भुजबळ नगरपंचायतीचे मुख्याधिकारी विनोद चळक यांच्यासह सर्व प्रशासकीय खातेप्रमुख उपस्थित होते